नमस्ते, मी ॲडव्होकेट राजश्री रामचंद्र अडसूळ, मातंग एकता आंदोलन शहराध्यक्ष आणि पुणे शहर जिल्हा मातंग समाज माजी स्वागताध्यक्ष.
काही लोक कार्यक्रमात अभिवादन समेत येत आहेत, काही फक्त अभिवादनाला येत आहेत. ते अभिवादन करून जाणार आहेत. त्यांनी इकडे नाही आले तरी चालेल, त्यांना ज्याच्यामध्ये आनंद आहे त्या पद्धतीने त्यांची आनंद घेत आहे.
या समाजामध्ये गेले कित्येक वर्ष मी सामाजिक कार्यामध्ये कार्यरत आहे. या पुणे शहर जिल्हा मातंग समाजाचे माजी स्वागताध्यक्ष असताना जे प्रोटोकॉल ठरलेले आहेत त्याप्रमाणे आम्ही सुद्धा कामकाज केलेलं आहे, परंतु दुर्दैवाने यावेळी पुणे शहर जिल्हा मातंग समाजाचे जे नवनिर्वाचित स्वागताध्यक्ष आहेत सदा डावरे हे अत्यंत चुकीच्या भूमिकेमध्ये गेलेले आहेत.
सर्वांना इकडे निमंत्रित केलं जात आहे. ज्याला इकडे अभिवादन ऐकायचं आहे त्यांनी कृपया इकडे येऊन व्यवस्थित व्हायचं आहे. आपल्याला हक्काने इकडे बोलवलं जाणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आनंद घ्यायचा आहे. नेत्र शिबिर, आरोग्य शिबिर आहे, ते पण तुम्हाला आनंद वाटेल.
या जयंतीच्या निमित्ताने जे विविध पुरस्कार दिले जातात त्यामध्ये अत्यंत महत्त्वाचे पुरस्कार समाजभूषण साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे समाजभूषण पुरस्कार हा भारतीय जनता पार्टीच्या अर्चना तुषार पाटील यांना सदाभाऊ डावरे यांनी घोषित केला.
त्या पद्धतीने महोत्सवाचा आपण आनंद घ्यायचा आहे. ज्यांना अभिवादन या ठिकाणी ऐकायचे आहे त्यांना शिवाजी हनुमंतराव साठे पुरस्कार कार्यालयाचं वितरण होणार आहे.
ह्या पुरस्कारावरती माझ्या मातंग समाजाच्या बहिणीचा अधिकार आहे, माझ्या समाज बांधवांचा अधिकार आहे आणि तो पुरस्कार हा समाजातच मिळाला पाहिजे ही माझी रास्त मागणी आहे.
त्याच्यात ज्यांना भाग घ्यायचा आहे त्यांनीच कृपया इथे येऊन समोर बसायचं आहे. ज्यांना इकडे आनंद आहे त्यांनी तिकडचा व्यवस्थित आनंद घ्यायचा आहे. धन्यवाद.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंनी महिलांसाठी काम करताना वेगवेगळ्या भूमिका मांडलेल्या आहेत. महिलांना जास्तीत जास्त न्याय कसा मिळेल हे सांगितलेले आहे.
धुळ्या शहरामध्ये केंद्रीय राज्यमंत्री आगमन होत आहे.
त्यामुळे त्यांच्या जयंतीनिमित्त, त्यांच्या 104व्या जयंतीनिमित्त मी माझ्या महिलांचं नेतृत्व करत असताना जाहीररित्या उपोषणास बसून माझ्या महिलांवरतीच या स्वागत अध्यक्ष सदा ढवरे याच्या माध्यमातून पक्षीय राजकारणातून कसा अन्याय झालेला आहे आणि माझ्या मुक्ता साळवे आणि समाजभूषण पुरस्कार हे दुसऱ्या समाजाला कसे देण्यात आलेले आहेत याची नोंद मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व समाज बांधवांपुढे आणि सर्व जनतेपुढे खंत व्यक्त करते.
सर्व समाज बांधवांनी मंडपामध्ये येऊन स्थानापन्न व्हायचं आहे.
आणि सदाभाऊ डावरेंनी याची वैयक्तिक जबाबदारी स्वीकारून केलेल्या चुकीची वैयक्तिक जबाबदारी स्वीकारून पुणे शहर जिल्हा मातंग समाजाच्या पदावरून पदनियुक्त करण्यात यावं किंवा पदनियुक्त होऊन त्यांनी राजीनामा द्यावा एवढी मी तुमच्या समोर मागणी करते आणि या ठिकाणी थांबते.
सर्व माता समाज बांधवांना विनंती स्टेजवर यायचं.
धन्यवाद. जय लहूजी.
जय.